रोज फक्त 150 रुपये गुंतवून तुम्हाला मिळणार 19 लाख रुपये. कसं हे जाणून घेण्यासाठी ही रील शेवटपर्यंत नक्की बघा. LICने लहान मुलांसाठी new children money bank plan ही योजना सुरू केली आहे. ह्यात तुम्हाला दररोज फक्त 150 रुपये जमा करायचे आहेत आणि ही योजना तुम्हाला लाखो रुपयांचा फायदा देऊ शकते. ह्या रकमेचा उपयोग तुम्हाला मुलांच्या उच्च शिक्षणात किंवा त्यांच्या लग्नाच्या खर्चात करता येऊ शकतो. ह्यात पहिला हफ्ता 18व्या वर्षी, दुसरा हफ्ता मूल 20 वर्षाचं झाल्यावर आणि तिसरा हफ्ता मुलाच्या 22व्या वर्षी जमा केला जातो. ह्या योजनेच्या विम्याची रक्कम 1 लाख रुपयेपर्यंत आहे. ह्या योजनेतून 0 ते 12 वर्ष मुलांसाठी गुंतवणूक करणं शक्य आहे. गुंतवणूकदार एकूण रकमेच्या 60% रक्कम हफ्त्यांमध्ये आणि 40% रक्कम ही बोनससह मॅच्युरिटीच्या वेळी घेऊ शकतात. दररोज 150 ह्याप्रमाणे तुम्हाला वर्षाला 55,000 रुपये जमा होतील. म्हणजेच 25 वर्षात तुमचे 14 लाख रुपये जमा होतील आणि परताव्यात तुम्हाला 19 लाख रुपये मिळू शकतात. त्यामुळे लवकरात लवकर तुमच्या मुलांसाठी या योजनेत गुंतवणूक करायला सुरू करा. अशाच उपयुक्त योजनांच्या माहितीसाठी mahamoney.com या मराठी वेबसाईटला आताच भेट द्या.